जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. तर आज आपल्याला काय करायचंय, तर हातात खुरपं दिसतंय आणि आपल्याला ह्या कोथिंबीरीला खुरपायचं काम सुरू आहे, कारण हिच्यामध्ये भरपूर गवत आलेलं आहे आणि ही जर आताच खुरपून घेतली तर कोथिंबीरीपेक्षा ती वर जाऊ शकतं आपण ज्याला. आणि जळू पण राहिली बघा, हे बघा एकदम छान कोथिंबीर आहे, पण इथं पण बघा. पण असं वाटतंय जर तिला हलवून दिलं, वावरी केली तर वाचल. खाली बस तिकडं. आणि इकडं आमची शेपू पण आहे, ती पण छान आलेली आहे. पण आधी मेथी कोथिंबीरीचंच काढून घेऊया. आता अशी जर जळायला लागली तर काय राहील तिच्यात माहिती नाही, पण करायचं. आणि ह्या कोथिंबीरीला असे हलवून द्यायचे, त्यामुळं काय होईल, चिमट्यासारखी तर ती आहे नाही, खुरप्यानं वावरी करून दिली का मग छान अशी बेट करल ते, आणि मग बेट झालं का मग मस्त जुड्या भरतील, कारण जळून चालली ती सगळी. आणि जर जळायला लागली तर असं जर खुरप्याने एक वावरी जर करून दिली तर जळणं थांबतं. तर त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे ती कशी करून, कारण एक तर पाणी नाही आहे तरी पण आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय, आणि त्यामध्ये जर अशी जळायला लागली तर जीव खूप थोडा थोडा होतं. हे फक्त एक शेतकरीच समजू शकतो की काय वाटतं ज्यावेळेस आपण पाणी नसताना पाणी देतो शेताला आणि त्यामध्येच हे असं काही येतं तर तेव्हा.
आणि के केलर बांबू बघा किती भारी दिसतंय, दिसतंय ना?
आणि खूप जास्त पातळ झाल्यामुळं असं बसून आणि गवतही नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं गाऱ्या भिंगोऱ्याच करणं आहे त्याच्यामध्ये, फक्त वावरी करून देणं आहे, मोकळं सुटसुटीत करून घेणं आहे, त्यामुळं फक्त जळणं थांबन आणि गवतही नाही आहे, कारण आत्ताच आम्ही त्याला पाणी भरलेलं होतं. तर असं चालू आहेत काम आता. आणि याला वावरी शेपू चांगली मात्र आमची आता पातळ दिसतीये, पण थोड्याच दिवसात ती घट्ट भरल. आणि शेपूचंही तसंच आहे, गवत नाही काय नाही, फक्त आणि फक्त वावरी करून देणे. हे वावरीचं एक विशेष वैशिष्ट्य असतं, जेव्हा वावरी करतो ना तर त्यावेळेस फ्रेश होतं. आणि मध्येच आले आणि इकडं आम्ही चहा बनवायला आलो.
तर आता चहा बनवून घेऊया, कारण ऊन खूप होतं. त्याच्या आधी आम्ही सकाळी जितकं होईल तितकं करून येत असतो आणि तरीही 9 वाजेपर्यंत भरपूर कडक ऊन होतं आणि त्या कडक उन्हामध्ये आम्ही पटापटा आवरलं आणि त्यानंतर घरचे कामं. हे सोपं पडतं कारण आपण घरात कधी करू शकतो आणि ज्यावेळेस शेतात ऊन असतं त्यावेळेस कोणी थांबू शकत नाही, एवढं भयानक ऊन येत आणि वारंही लगेच बंद असतं. ऊन असलं आणि वारं जर असलं तर चालतं, पण त्यामध्ये दोन्ही एकत्र म्हटल्यावर अरे बाप. आता तर चहा आणून दिला आहेत मी, चुलीवरचा चहा, आणि त्यांना काळाच चहा आवडतो कारण ते दुधाचा चहा घेत नाही. एकदम बरोबर आहे त्यांचं, कारण दुधाचा चहा विषा समान असतो, त्यामुळं ब्लॅक टी तरी एका वेळेला बरी. आणि ताजी ताजी शेपूची भाजी आता तव्यावर परतवायची आहे, जास्त काही नाही करायचे तिला. लसूण जिऱ्याच्या फोडणीमध्ये खूप छान लागते, नक्की करून पहा.
ए, चहा घ्या पटापटा.
एकदम गावाकडची गावरान पद्धत. सगळं आवरलं की बायका असंच करतात, कारण माणसाला शेपूची भाजी आवडत नाही जास्त, ढेकरं येतात म्हणतात, त्यामुळं. पण लेडीज लोकांना फार आवडते शेपू. शेपू काय कोणतीही भाजी असू द्या, तवा चालूच होता रिकामा, पोळ्या लाटून झालेल्याच आहेत, तर त्या आधी फक्त हिला फोडणी टाकायची आहे. तर पटकन टाकून घेऊया, त्यामुळं काय होईल की तवा परत गरम करायच्या आधीच आपल्याला परत कामात येतो. आणि अशी तव्यावरची साधी तेला मिठात परतलेली भाजी अतिशय स्वादिष्ट लागते किती माल मसाल्यापेक्षा. आणि ती जिरे पण आता माझे तडतडले आहेत मस्त, लसूण पण आता काही असा टाकूया तरी ती छान लागल. आणि आता पटकन झालेली भाजी आणि त्यासोबत गरम गरम पोळ्या लाटायच्या आहेत मला, कारण उलटं पालटंच झालं आहे आज सगळं. आता इथं चुलीवरच आहेत ना, तर इथलं काय झालं, इथं दुसऱ्या बाथरूम आहेत पलीकडं, त्यांना वैल बसायचं होतं म्हणून दुसऱ्या चुलीवर आता आम्ही स्वयंपाक शिफ्ट करणार आहोत. तर तिकडं जाऊया, भाजी तोपर्यंत झालेलीच इथं आपली. आणि सगळं परतून झाल्यावर लास्टला मीठ, कारण काय होतं सुरुवातीला टाकलं तर भाजी खूप मोठी दिसते, आपण त्या हिशोबाने टाकलं तर ती लगेच चपकून जाते.
याला मीठ
तर त्यासाठी मी लास्टला टाकते आणि खूप पाणी सोडते मग ती अजून.
मीठ मीठ.
तर आता शेवटी मीठ घालून घेऊया आणि मीठ घातल्यानंतर आपली भाजी रेडी आहे.
वहिनी, चहा थंडी होती.
तर आता पोळ्या पण लाटून घ्यायच्या आहेत मला.
मग काय गेली?
तर चूल बदलून कार्यक्रम आहेत आता. तर इकडच्या चुलीवर आपण शिफ्ट झालो आहेत, पोळ्या लाटायच्या आहेत आता गरमागरम आणि भाजी पण आपली रेडी आहे. दोन भाज्या आमच्या आधीच झालेल्या होत्या. आता ऊन बी म्हटलं ना खूप खूप कडक ऊन पडतंय. तर बघा इथं पण ऊन आलं, पण शेतातल्यापेक्षा इथं बरं आहे. तर पटापटा आवरून पोळ्या आणि ते झालं की मग आमचं काम आवरलं आणि मग पुन्हा 4-5 वाजता परत शेतात जायचं असतं, असं चालू आहे.
ते इतकं बारीक बेलन असतं का?
तर त्यामुळं आमचं काम पण होतं आणि असा स्पेसिफिक टाईम ठेवला ना तर त्या हिशोबाने आपण जास्त फास्ट काम करतो आणि दिवसभर करायचे म्हटल्यावर इतकं होत नाही तितकं कमी वेळेत होतं आणि फ्रेश मूडमध्ये होतं.
माझं जर बेलन पाहिलं तुम्ही तर याचे 10 बेलन होते.
सकाळी पण छान वातावरण असतं आणि संध्याकाळच्या वेळेस पण, बट सकाळच्यापेक्षा संध्याकाळचं भारी असतं, कारण सकाळी 7:30 नंतर लगेच ऊन लागायला सुरुवात होते, तशी रात्रीच्या वेळेस नाही होतं. 4 वाजेपासून गारगार गारगार होत चालतं, मग भारी वाटतं. तर आज आम्हाला कोथिंबीर आणि शेपूच निंदायची. काय रे अळू हां जळून गेलं पण तरी खुरपून घ्यायचं आहेत, जळत आहेत.
जळून गेलं, काय करतो त्याला? हे काय जळून हे बांधून
हां पाहिलं ना मी, जळत आहेत.
जळून.
तर यालाच आपण आज खुरपून घेऊया. आजचा आपण हेच काम आहे दिवसभर, तर तेच दाखवत बसण्यात काही मजा नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया, परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.